मागील 4 महिन्यापासून जनतेचे पैसे जनतेला मिळण्यास टाळाटाळ. शिवलक्ष्मी पतसंस्थेकडुन खातेदारांना आपलेच पैसे काढण्यासाठी तारीख पे तारीख. तालुक्यातील शेगाव बुद्रुकमध्ये शिवलक्ष्मी महिला नागरी सहकारी पतसंस्था मागील 3 वर्षापासून कार्यरत आहे. शेगाव येथील बाजारपेठ ही मोठी असल्या कारणाने रोज लाखो रुपयांची बचत या पतसंस्थेमध्ये होत असते. या पतसंस्थेमध्ये व्याजदर आकर्षक असल्या कारणाने अनेक व्यापारी, गावातील तसेच परिसरातील नागरिक लाखो रुपयांची बचत खाते स्वरूपात, दैनिक बचत खाते स्वरूपात तसेच ठेवी स्वरूपात या पतसंस्थेमध्ये केलेली आहे. मागील 3 वर्षापासून सगळे व्यवहार सुरळीत असताना मागील 4 महिन्यापासून पतसंस्थेच्या ग्राहकांना पैसे काढताना वारंवार चकरा माराव्या लागत आहेत. आता उन्हाळ्याची सुरुवात झाली असून लग्न समारंभ, आरोग्यासाठी तसेच इतरही कामांसाठी पैशाची गरज पडली असता ग्राहकांना संस्थेमधून साधे 1000 रुपये सुद्धा विड्रॉल होत नसल्या कारणाने ग्राहकांना तारीख पे तारीख मिळत आहे. तसेच ग्राहकांना सध्या शिवलक्ष्मी पतसंस्थेतून 5 ते 10 हजार रुपयांचं विड्रॉल मिळणं कठीण झालंय. त्यामुळे इतर दैनिक बचत ग्राहकांनी यामध्ये दैनिक बचत करणं सुद्धा बंद केलंय व या शिवलक्ष्मी महिला पतसंस्थेमध्ये माहितीनुसार शेगाव तसेच परिसरातील ग्राहकांचे अंदाजे 80 लाख रुपया जमा असून मुदत भरून सुद्धा ग्राहकांना पैसे मिळत नसल्या कारणाने जमा केलेले पैसे गेले कुठे हा प्रश्न ग्राहकांना पडलाय. परंतु या पतसंस्थेच्या संचालकांकडून ग्राहकांना तारीख पे तारीख मिळत असल्या कारणानं शिवलक्ष्मी महिला नागरी पतसंस्थेच्या ग्राहकांनी जायचे कुठे हा प्रश्न त्यांना पडलेला आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी शिवलक्ष्मी महिला नागरी सहकारी पतसंस्था यांच्याशी फोनद्वारे माहिती घेतली असता आम्ही शेगाव शाखेतील पैसा इतर ठिकाणी गुंतवला असल्या कारणाने तिथून आम्हाला पैसे न मिळाल्यामुळं ग्राहकांना विड्रॉल केलेले रक्कम देण्यास विलंब होत आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे. Bureau report Ashish Kotkar, Navswarajya news, प्रतिनिधी वरोरा.
चक्कर मारले? दोनदा मारले. काय उत्तर मिळालं तुम्हाला? उत्तर काय मिळालं तुम्हाला? मिळेल. मारताय?
मिळत तुम्हाला मिळत आहे.
हां, आलो तरीपासून ते हजर नाही आहे.
पतसंस्थेमध्ये तुम्ही येऊन येतं का सांगतो इथले कर्मचारी?
हां, ते आज येते, उद्या येते, परवा येते असे म्हणत आहे.
कर्मचारी तुम्हाला का सांगतात?
मी दोन वेळ फोन लावला, एक दिवस लावला फोन तर फोन उचलला, काही वेळात करतो म्हणे, मग काही केला नाही. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर मी पुन्हा फोन केले, पुन्हा लावले, पण उचलले नाही. मग दुसऱ्या फोनवर त्या दिवशी लावला, मी ॲडमिट हाऊ म्हणे नागपूरला, तर हे म्हणे आज उद्या येता का म्हणलं, नाही म्हटलं येऊ शकत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.